नाशिक शहरातील शरणपूर रोडवरील ट्रस्टची जागा परस्पर बांधकाम व्यावसायिकांना विक्री करून तसेच पालिका प्रशासनास भाडे तत्वाने देत 37हून अधिक संशयितांनी शासनास सुमारे 300 कोटी रुपयांचा गंडा घातलाय. नाशिक डायोसेशन काउन्सिलचे एनडीसी पदाधिकारी आणि बांधकाम व्यावसायिकांनी भूखंड स्वमालकीचा किंवा ताबा नसतानाही ती स्वतःची असल्याचं भासवत पोलीस प्रशासनास भाडे तत्वावर दिली आणि त्यातून मिळणारे कोट्यवधी रुपयांचे भाडे वसूल केले. तसेच सुमारे 300 कोटी रुपये मूल्य असलेल्या भूखंडाची बनावट कागदपत्रांच्या आधारे अवघ्या 1 कोटी 87 लाख रुपयात विक्री करीत शासनाचा महसूल बुडवला. नाशिक डायोसेशन ट्रस्ट असोसिएशन एनडीटीए या संस्थेच्या ताब्यात शरणपूर रोडवरील सुमारे 6 एकर जागा आहे. मात्र एनडीसी संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी शहरातील बांधकाम व्यावसायिकांसोबत संगनमत करून गंडा घातला. एनडीसी संस्थेच्या सुमारे 16 संशयितांनी भूखंड त्यांच्या संस्थेचा नसतानाही तो स्वमालकीचा दाखवला. नाशिकमधील विविध भूखंडांची मुळं मालकी the Church Missionary Trust Association Limited, London यांच्याकडे होती. त्यांनी हे भूखंड 1949 व 1955 मध्ये एनडीटीए कडे हस्तांतरित केले. मात्र 1965 मध्ये एनडीसीने आपले नाव बदलून एनडीटीए करण्याचा प्रयत्न केला, परंतु तो अर्ज धर्मदाय कार्यालयाने फेटाळला. तरी एनडीसीने त्या नावाचा गैरफायदा घेत भूखंड स्वमालकीचा असल्याचं भासवत त्या आधारे त्यांनी पोलीस प्रशासनास हा भूखंड भाडे तत्वाने देत 1991 पासून दरमहा भाडे घेत शासनाच्या पैशांचा अपहार केला. तसेच हा भूखंड परस्पर बांधकाम व्यावसायिकांना विक्री करून शासनाच्या महसुलाचं नुकसान केलंय. The Police News Bureau, Nashik.